हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. तर आज आहे बुधवार. माझा सकाळचा क्लास झालेला आहे. वेळ पाहता आता 12 वाजत आलेले आहेत आणि मला जायचं आहे मासे आणायला. तर खरं तर ना माझं असं होतं की मला मासे लवकर मिळतच नाहीत, कारण मी ज्या वेळेला जाते ना तोपर्यंत मासे विकणारी जी आहे आमच्या इथे, तर तिच्याकडचे ऑलमोस्ट सगळे संपलेले असतात आणि मग नंतर काही ना काही थोडंफार असं उरलेलं असतं. कधी कधी मी मग तेच आणते. पण आज पण मी चाललेली आहे. मला आता शुअर नाही आहे की मला आता मासे मिळतील का नाही, बट let see. जाऊन पाहण्यापेक्षा म्हणजे असंच हे करण्यापेक्षा जाऊन पाहिलेलं बरं. त्यासाठी आता मी जाते. तर बघीन काय मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मग मला काहीतरी वेगळं मेन्यू डिसाईड करावा लागेल. कारण आज विचार केलेला की चिकन वगैरे करण्यापेक्षा ना मासे आणूया, कारण 2 वेळा झाले संडेला आणि मध्ये वेनसडेला फ्रायडेला मी सगळं हेच आणत होती, चिकनच करत होती आणि त्यामुळे ना आता कंटाळा आलेला आहे चिकन खायचा. तर म्हटलं चला मासे पाहूया. तर आता पाहू कोणते मिळत आहेत का, मिळाले तर मी आणेन आणि तुम्हाला दाखवेन मग. तर 12 वाजलेत. मला थोडं डाऊटफुल आहे, कारण कसं माहिती आहे का, यावेळेला ना कधी कधी तिच्याकडे मासे नसतातच, ती सगळं तिचं क्लिनिंग करत असते. पण मी आता वेळ न घालवता जाते पटापट आणि बघते. चलो, आणि आल्यानंतर ना मला आज सगळं कपाट वगैरे करायचं आहे, कारण हे बाहेरचे जे कपडे आहेत ना हे ठेवायला बिलकुल जागा नाही आहे. तर आता थोडाफार मी डोक्यामध्ये असा प्लॅन केलेला आहे, त्याच्याप्रकारे मी करेन. बघूया किती वर्क करतो, तर ते पण शेअर करेन तुमच्याबरोबर. तर चला नमा, जाऊन येते आधी, हां मासे घेऊन येते. कोळंबी कशी?
थांब जरा घेतो ऐकलं.
हा, 100 200 जसं पाहिजे तसं.
तुझा बाजार आहे. हो हो, जाऊ नंतर.
100ची आका, 100ची दाखवा.
हा. हा, चांगले समुद्रचे आहे, या.
समुद्र.
बोला, उठायला काय?
हो हो, चालेल चालेल, या.
काय करायचं पापलेटच्या?
ए मावशी, फोनवर नंतर बोल.
कशी घेतली
बरं, या या, हाय हाय मच्छी, या तुम्ही या.
मच्छी आहे.
काय का बोल.
काय नाही आणलास तो?
मला? कोळंबी, कोळंबी कशी? 100ची दाखवा जरा.
कोलबी दे 100ची. परत गेली होतीस ना आणायला?
आत्ता आणली, संपलेलं मच्छी सकाळी.
हा.
ज्यांनी गिऱ्हाईक होतं गिऱ्हाईक खूप आलेली.
हा.
सोना
मग काय करणार?
वाट बघून बघून गेले तुमचं, मग एक तास झाला.
मग तिकडे मलाड वेस्टला जाऊन येण्याला टाइम नाही लागतात.
मला पण द्या.
मला वाटलं घरी गेल्यात आणायला आणून ठेवलेले आहे.
नाही नाही, आमच्या घर इकडेच आहे.
तुझ्या घरी इकडे तरी बिल्डिंग मध्ये इथं राहते मावशी.
आम्ही पिंपरी राहतो.
हां, मला पण द्या. माझी मलाच आहेत.
तेच मला वाटलं तिथून आणताय ते.
तुला 100ची कोळंबी ना?
नाही.
तुम्हाला दिले.
धर.
मला दे.
गेले पैसे.
तर आम्हाला Finally फिश मिळालेली आहे. ते पहा, कोळंबी आणली आणि मी बांगडे आणलेले आहेत. तर आता थोडीशी कोळंबी दुपारच्या पुरतं करेन आणि संध्याकाळीच पूर्ण स्वयंपाक करणार आहे, कारण मला कपाट आवरायचं आहे. आणि इथे पाहू शकता नमाने मस्त ना एकदम फ्राईड राईस बनवलेला आहे. तर मी आणि दर्शन, मग दर्शनने बनवलं आहे काय, तेच मी म्हटलं या लोकांचं काहीतरी चाललेलं आतमध्ये, खटखटखट नुसते आवाज येत होते क्लास घेताना.
आज मी नाही बनवलंय. दर्शन.
तर दर्शनने मस्त एकदम फ्राईड राईस बनवलेला आहे, सगळ्या भाज्या वगैरे पण घातल्या आहेत. तर मी आता खाऊन घेते. खूप उशीर झाला आज नाश्ता करायला.
चॉपिंग बोर्ड यूज करू.
चॉपिंग बोर्डवरती म्हणजे त्याचं उद्घाटन दर्शनच्या हातून झालेलं आहे. ओके, चला ठीक आहे. <laughs> तर आता मी आपलं नाश्ता करते आणि त्यानंतर मी स्वयंपाक करेन आणि कपाट आवरायला घेईन. सो चला दर्शन, तू बनवलेला फ्राईड राईस मी सगळ्यांना दाखवला, एकदम छान.
येस. टेस्ट कर आधी.
टेस्ट आता तुझ्या चमच्याने, मी तर चमचा घेतला नाहीये, हातानेच खाते, राहू दे.
घे ना. चांगलं आहे.
छान, मस्त एकदम.
Thank you.
चला, दर्शनची ट्रेनिंग सध्या चालू आहे. जॉब संदर्भात कुठे बाहेर वगैरे गेला की त्याला कधी अडचण व्हायला नको, माझं तेच तात्पर्य आहे शिकवण्यामागचं. चलो, आणि दर्शन मस्त अंडा बॉईल केला त्यासाठी. आणि आपला जिम बॉय आहे, Gym boy.
ना.
चला. तर सर आता क्लासला जाऊन आलेले आहे आणि दुपारी मी म्हटलेलं ना मला कपडे आवरायचे वगैरे आहेत, पण तेवढा काही वेळ मॅनेज झाला नाही, कारण भरपूर म्हणजे असा मेस निघणार आहे कपड्यांचा आणि तेवढं करायचं म्हटलं ना मला 2 तास कमीच पडतील. त्यासाठी मग दुपारचं जे करायचं होतं ते आम्ही स्किप केलं, म्हटलं इव्हनिंगमध्ये करूया. आणि आता आल्याबरोबर नम्रताने छानपैकी कॉफी बनवून दिली आणि माझे आवडते एकदम बटर, म्हणजे मला बटर आणि टोस्ट हेच आवडतं, खारी मला तेवढं काही आवडत नाही, त्यामुळे बटर आणि टोस्टच आम्ही आणलेलं. तर आता जरा निवांत बसते, कारण आज ना 2.5 तास कंटिन्यू मुलांचं मॅथ्सच चालू होतं आणि बोर्डवरती मॅथ्स वर्क करून करून ना म्हणजे असं आता एकदम टायर्ड झालेली मी. त्यासाठी आता मस्त आधी नाश्ता करून घेते, तो पण असा शॉर्टमध्ये, आणि नंतर काहीतरी खाईन आणि कपाट आवरायला घेते, कारण कपाट आज जर राहिलं ना माझं की त्याच्यानंतर मला पुन्हा वेळ मिळणार नाही. तर आता जेवढे कपडे आहेत ना कपाटातले ते सगळे बाहेर काढणार आहे, फक्त त्या वरच्या साड्या मी काढणार नाही, कारण तेही काढलं ना तर खूप एक्स्ट्रा वेळ जाईल.
पूर्ण केस आहे जोरात बाहेर. परत घडी मारणे. फेकायची एक मजा वेगळी आहे.
ठीक आहे,
जसं तू फेकत असतो.
हम्म. मी काय डायरेक्ट.
दर्शनला वाटते खाली फेकावं म्हणून. आता पसारा घडी कोण करणार आहे दर्शन.
करणार ना दर्शन?
आणि इथे एवढ्या साड्या, एकही साडी एक महिन्यातून नेसली जात नाही, एवढ्या साड्या डेली वेअरच्या आणि अशा नवीन त्याच्यात वर कपाळ ह्याच्यामध्ये भरलेल्या आहेत त्या वेगळ्या, आणि जे खाली आहेत ते वेगळे सगळे कपडे माझे.
पण जमा करून ठेवल्यात.
हे असं नुसतं कपडे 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 झालेले आणि मला कपड्यांचा आता कंटाळा आलेला आहे. तर त्यासाठी आज डिसाईड केलं की होईल तेवढे कपडे काढायचे आणि नवीन घ्यायचे, ते नवीन नंतर, पण आधी जागा रिकामी.
आणि नवीन घ्यायचे.
दर्शन, हेल्प कर मम्मीला.
मम्मी हवाला गडी मारतो, हेल्प करतोय तुझी. त्यानंतर हवाला मार. मी सांगत जातो, ते गडी मारत जातो.
अच्छा, वाव, बघितली दर्शनची मदत. असंच पाहिजे बाबा, अशी मदत करणारी मुलं पाहिजे.
हो.
बघितलं, म्हणजे फक्त दर्शन दाखवणार मला लांबून.
गाईड करतोय तो तुला.
मी मार्ग दाखवणार.
मार्गदर्शन, that is very important. बरोबर आहे, गायडन्स केल्याशिवाय कोणतं काम व्यवस्थित होत नाही.
दर्शन, खाली बसून गायडन्स केलंस तर जास्त बरं वाटेल.
कॅमेरा धरू का? कर तू.
नाही घाल तू, नाही घालत ते ड्रेस, तू फेकून टाक.
बघ किती फास्ट गडी करतोय.
हो, हात लावल्याबरोबर गडी होते कपड्यांची. अरे बरं झालं, thank you. तर 7:30 वाजलेले आहेत आणि अजूनही कपड्याचा पसारा जो आहे ना तो ऑलमोस्ट आमचा खूप असा तसाच पडलेला आहे. हे कपाटातले कपडे तेवढे लावले मी, एक्स्ट्रा जेवढे टाकायचे म्हणजे एक्स्ट्रा कपडे आहेत ना ते सगळे काढले. आणि आता नम्रताने इथे वर ना क्लिनिंग करायला घेतलेलं आहे, कारण वर पण ना आम्ही सगळे कपडे कपडेच ठेवलेले आहेत, जिथे जागा तिथे कपडे. तर आता त्याच्यामध्ये मला एक खास अशी साडी भेटलेली आहे. तर ही आहे माझ्या लग्नाची साडी, म्हणजे माझा शालू. तर त्यावेळेला हा शालू असा घेतलेला. दर्शन जरा धर रे असा समोर असं पकड. अरे पहा, लग्नाचा शालू, खूप सुंदर रंग आहे आणि मस्त छान. मला आणि माझ्या नंदीला एकत्रच घेतलेला आणि तिचा पण ऑलमोस्ट कलर असाच आहे, कारण तिचं आणि माझं लग्न एकत्रच झालं होतं. खूप छान साडी आहे. आणि ती ना आतमध्ये ओढणीत बांधून ठेवलेली होती साडी, कारण खराब होऊ नये. तर नम्रताने काढली तर खूप छान वाटलं पाहून. आणि नम्रताचं म्हणणं आहे की आता ही साडी ना कधीतरी नेस तू, कारण छान कलर आहे आणि तू उगाचच का ठेवून असंच आहे त्याला ठेवलेलं. तर आता नेक्स्ट टाइम ना मी नक्की नेसेन साडी. हे पहा, छान आहे. तर आता ठेवते, कारण हेच घेऊन बसले ना मी, तर बाकीचं काम राहील माझं. चलो, याचा मी नम्रतासाठी ना ड्रेस शिवलेला लहान असताना या साडीमधला, आणि तेवढा उरलेला कपडा ना तो अजून तसाच आहे.
खरं
<laughs> मला वाटतं नम्रता काहीतरी सातवीत असेल तू, सातवी आठवीमध्ये ना,
हो.
काय शिवलेलं तुम्ही?
तेव्हा शिवलेला मी
अनारकली.
वा.
अनारकली ड्रेस शिवला होता. तेव्हा वेळ असायचा रे शिवायला, आता वेळ नसतो मला, काय करणार मी.
बापरे.
म्हणजे मला आवड आहे पण मी शिवू शकत नाही. बघा किती म्हणजे कपडे ना मी उरलेले उरलेले ठेवलेले असतात असे, की मला काहीतरी करताना कामाला येतील म्हणून. आणि आज Finally नम्रता सगळं खाली काढते. तर बघूया आता थोडं थोडं ह्याच्यातलं आम्ही ठेवू, बाकीचं सगळं टाकून देऊ.
एक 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 वस्तू अशा आम्हाला सापडत आहेत. तर नम्रता आणि दर्शन मला वाटतं I think चौथीमध्ये वगैरे असताना ना बालोपासना जॉईन केलेली.
हो.
नम्रता चव्हाण पाचवी इथे लिहिलेलं पण आहे पहा.
<laughs> मी
मी पाचवीत म्हणजे दर्शन तिसरी दुसरी.
आणि म्हणजे दर्शन दुसरीमध्ये, आणि तेव्हा मुलं दोघं जायची.
दुसरीत.
ती पुस्तकं आज मला इथे सापडलेली आहेत.
खायला द्यायचे तिथं गोड गोड प्रसाद खायला द्यायचे मस्त मस्त असं वाटीत भरून.
कशाला प्रसादसाठी जायचो आम्ही. नेहमी संडेला जायचो आणि
संडेला जायचे आणि मस्त प्रसाद वगैरे मिळालेला असेल तर घेऊन यायच्या.
नंतर आम्ही बंद पण केलं. रिझन होतं सकाळी लवकर उठायला लागायचं.
ठेव तिथे देवाकडे, असं त्या हातात घे, आपल्याला वाचायला होईल कधीतरी.
नाही, प्रसाद खूप गोड झाला ना संडे संडेला.
ओके, तर ना अशा काही वस्तू असतात ना अनवॉन्टेड आपल्या घरी पडलेल्या असतात आणि जागा उगाच खात असतात, त्यामुळे ते आता सगळं काढते मी.
हम्म.
तर हे नम्रताच्या पप्पांचं आहे, त्यांना एकदा दाखवून घेईल. दर्शन खाली फाईल भेटलेली आहे. दर्शन म्हणतो 30 रुपयाचा फायदा झाला, कारण आपल्याला खाली फाईल मिळाली.
आम्ही बाल उपासनाला फक्त 7 दिवस गेलेलो. म्हणजे एक हप्ता मार्च मध्ये गेलेलो आणि एप्रिलमध्ये 2 दिवस.
हे ठेव. मला क्वेश्चन पेपर आता मुलांचे सेग्रिगेट करायचे आहेत ना, ते ठेवायला जागा होईल. आणि हे पण सगळे काढते, म्हणजे आपल्याला 2 कंप्लीट फाईल्स इथे मिळालेल्या आहेत. तर दुपारीच ना कोळंबी आणि बांगडे दोन्हीही स्वच्छ करून ठेवलेले होते आणि कोळंबी तर थोडी बनवलेली, बाकी बनवायची होती. तर नम्रताने आता ग्रीन रस्सा बनवला आहे, कारण दुपारी आम्ही हिरवा लाल बनवलेला आणि हिरव्या मिरचीचं वाटण टाकून तिने मस्त रस्सा बनवून घेतलेला आहे. मासेसुद्धा तिने आता फ्राय केलेले आहेत आणि मी बाकीचं अजून माझं कपड्यांचंच बाहेर बघत होती. ते जस्ट आता सगळं क्लीन झालं. तर नम्रताने ना मासे छान एकदम फ्राय केलेले आहेत आणि ती जस्ट आता खाली गेली. तर म्हटलं चला जरा बघूया, कारण तिने जाताना मला सांगितलेलं आहे की मम्मी पुढे तू लक्ष दे. तर पहा, आणि भात पण ठेवलेला आहे, वाफेवर ठेवला आहे भात. तर चला अशा प्रकारे आजचा माझा ब्लॉग इथे शेवट होतो. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good night.